आज मी गेलो होतो माझ्या मित्रांसोबत लोणावळ्यामध्ये कारवीचे फुलं बघायला. तिकडे मला खूप बेकार एक्सपिरियन्स आला. तर गुड मॉर्निंग, सकाळचे वाजले होते 6. आम्ही सगळे तयारी करून 7:30 पर्यंत निघालो खोपोलीमधून. खोपोलीमध्ये घेतला छोटासा चाय ब्रेक, त्यानंतर आम्ही सगळे निघालो. तर काही घाटातला रस्ता बघा किती छान आहे. हा सगळा काय रस्ता आणि मध्ये काय काय घडला ते सगळं आपल्या मेन ब्लॉगमध्ये कव्हर केलेलं आहे. बघता बघता आम्ही पोहोचलो लोणावळ्यामध्ये. लोणावळ्यामधून लायन्स पॉईंटकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. लायन्स पॉईंटच्या थोडाच आधी एक पठार आहे, तिथे सोनकीचे खूप सारे फुलं होती. तर सोनकीची फुलं बघून झाल्यानंतर आम्ही निघालो कारवीची फुलं बघायला. तर लायन्स पॉईंटच्या थोडाच पुढे हा असा पठार आहे आणि त्या आजूबाजूला पाठीमागे तुम्ही बघू शकता सगळीकडे कारवीच karvii आणि karvii सोबत आजूबाजूला लोक बघा. संडे असल्यामुळे एवढूशा पठारावरती जवळजवळ 400-500 लोक आहेत. तर थोडे सिनेमॅटिक शॉट्स घेतले, ते तुम्हाला मेन vlog बघायला भेटतील. आणि निघतोय तर इकडे समोर बघा सगळीकडे ट्राफिकच ट्राफिक.
संडेला अजिबात प्लॅन करू नका. आम्ही संडेला प्लॅन करून पछतावलो. ज्याला त्याला आम्ही सांगतोय की तुम्ही जाऊ नका तरी.